माळशिरस तालुक्यातील मेडद व माळशिरस तालुक्यातील नाथपंथी डवरी समाजाच्या वतीनं आज माळशिरस तहसील कार्यालयावरती विविध मागण्याचं निवेदन आता नुकतंच दिलेलं आहे. यांच्याकडून आपण जाणून घेऊ की काय नेमक्या यांच्या मागण्या आहेत. आपल्यासोबत यांच्या समाज बांधवातले काही प्रतिनिधित्व करणारे नागरिक सोबत आहेत. सर, आपलं नेमकं काय निवेदन आहे आणि काय मागणी आहेत?
ॲक्च्युली आमच्या समाजासाठी जे वसंतराव नाईक आर्थिक विकास महामंडळ आहे, त्याची उपकंपनी म्हणून शासनाने मंजूर केलेलं परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ जे आहे त्याचं नाव पहिलं बदलावं, कारण की त्या सो कॉल्ड गंगानाथ महाराज जे आहेत त्यांचं आमच्या समाजाप्रती तीळ मात्रसुद्धा योगदान नाही आणि अशा अनोळखी संताला शासनाने आम्हाला फोर्सफुली परमपूज्य म्हणायला लावणं हे आम्हाला मान्य नाही आहे. म्हणून ह्या आर्थिक विकास महामंडळाचं नाव बदलून फक्त नाथपंथी समाज आर्थिक विकास महामंडळ असंच करण्यात यावं, त्याबद्दलचं शुद्धीपत्रक तात्काळ प्रसारित करावं आणि आमच्या या मंडळाला 100% स्वायत्तता देण्यात यावी. त्याला कुठल्याही प्रकारे उपकंपनी वगैरे ठेवू नये, एवढी आमच्या सर्व समाजाची विनंती आहे. धन्यवाद.
पारंपरिक आज वेशभूषा करून समाजाचं जे काय तुमचं लोककला सादर केलं आज, नेमकं कारण?
याचं नेमकं कारण असं आहे, आमचा जो हा समाज आहे नाथपंथी सर्व समाज, की हे जे निवेदन आहे ते एक वाद्य आमच्या नाथपंथी समाजाचं मेन आहे आणि ह्या वाद्याच्या आवाजानं, एक नादानं एक आमची मागणी शासन दरबारी पोहोचावी हा त्या पाठीमागचा आमचा हेतू आहे. आमचा जो समाज आहे तो इथं एकवटलेला आहे. त्या सर्व समाजाचं म्हणणं असं आहे की जे नाव दिलेलं आहे गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ, ज्या व्यक्तीचं आमच्या समाजाला कुठल्याही प्रकारचं योगदान नाही, ते नाव आमच्या अखिल नाथपंथी समाजावर जे थोपवण्यात आलेलं आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे आणि हे नाव तात्काळ बदलून नाथपंथी समाज आर्थिक विकास महामंडळ असं करण्यात यावं, हे आमची तमाम नाथपंथी समाजाच्या वतीनं मागणी आहे. धन्यवाद.
एकूणच पाहता हा समाज हा सालकरी देवाची सेवा करणारा समाज होता, मात्र यांच्या मागणीसाठी संपूर्ण समाज हा आज रस्त्यावर आला आहे. नक्कीच आपण यांच्या मागणीचं निवेदन आहे हे तहसीलदारला दिलेलं आहे. माळशिरसून कॅमेरामॅन जगदीश डांगेसह आनंद शेंडगे, Malshiras Live, Malshiras.